नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्पावरचं हे आपलं शेवटचं लेक्चर आहे. याच्यापूर्वी आपण डिमांड्स ऑफ ग्रँट्स, विनियोजन विधेयक, फायनान्स बिल म्हणजे वित्तीय विधेयक वगैरे सगळं बघितलं. याच्या व्यतिरिक्त काही थोड्या ग्रांट्सचे प्रकार असतात, ते आपण बघणार आहोत. Other grants, okay, other grants म्हणजे इतर अनुदाने. आपण डिमांड्स फॉर ग्रांट्स बघितलेले आहेत ज्या मंत्रालयांच्या, याच्या व्यतिरिक्त ती रेग्युलर ग्रांट असते की जी आपल्याला अर्थसंकल्पामध्ये मंजूर केली जाते लोकसभेद्वारे. याच्या व्यतिरिक्त काही इतर अनुदानं असतात, ती 115 आणि 116मध्ये मेन्शन आहेत, कलम 115 आणि 116. ओके, याच्यामध्ये तीन प्रकारच्या दिलेल्या आहेत बघा. आता याच्यामध्ये मला असं वाटतं की जे मराठी राज्यघटना आहे त्याच्यामधले हे शब्द आहेत अनुपूरक, अतिरिक्त आणि अधिक अनुदाने. पण याच्यात जर काही कन्फ्युजन झालं तर इंग्लिश शब्द जे आहेत मूळ ते लक्षात ठेवा, सप्लिमेंटरी ग्रांट, ॲडिशनल ग्रांट आणि एक्सेस ग्रांट. ओके, पहिलं घेऊयात आपण अनुपूरक अनुदान म्हणजेच सप्लिमेंटरी ग्रांट. तर मी पुन्हा तुम्हाला सांगतोय की जसा इंग्लिशचा बाऊ नका करा तसाच मराठीचाही अतिबाऊ करू नका, कुठल्याही दुराभिमानामध्ये राहू नका. इंग्लिशच्या पण दुराभिमानामध्ये नाही आणि मराठीच्या पण नाही. ओके, आपण ग्लोबल सिटीजन्स आहोत आता. We should have mastery over किंवा we should know both the languages equally. Okay, so supplementary grant आणि मराठीत अनुपूरक अनुदान दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पर्यायांमध्ये कन्फ्युजन झालं तर इंग्लिश पर्याय बघायचा. विनियोजन विधेयकामध्ये संमत झालेल्या एखाद्या खर्चाची रक्कम त्या वर्षासाठी अपुरी ठरली तर त्याच्यासाठी सप्लिमेंटरी ग्रांट म्हणजे अनुपूरक ग्रांट. याचा अर्थ काय, समजा सांस्कृतिक मंत्रालयासाठी 100 कोटी रुपये या विनियोजन विधेयकामध्ये मंजूर झालेले होते, म्हणजे रेग्युलर डिमांड फॉर ग्रांट. पण समजा 10 महिन्यांनंतर अजून 2 महिने बाकी आहेत आणि त्या 2 महिने बाकी असतानाच ही 100 कोटी रुपये संपले, वापरून झाले आणि अजून 50 कोटी, अजून 20 कोटी रुपये पाहिजे आहेत एक्स्ट्रा, म्हणजे सप्लिमेंट, ॲडिशनल. ओके, आपण जेव्हा आरोग्यामध्ये तुम्ही बघितलं असेल एखाद्याला विकनेस वगैरे जाणवत असेल तर डॉक्टर काय सांगतात, तुम्ही सप्लिमेंट घ्या की तुम्हाला जेवणातनं सगळी जीवनसत्व योग्य प्रमाणात मिळत नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सप्लिमेंट्स घ्या, म्हणजे जेवणाला पूरक ॲडिशनल काहीतरी घ्या. सो तसे हे सप्लिमेंट असतात की 100 कोटी रुपये पुरले नाहीत, खर्च झाले सगळे, अजून 20 कोटी रुपये पाहिजेत, तर या 20 कोटीसाठी हे 20 कोटी जे मागितले जातील ते कशासाठी, कशात मागितले जातील, सप्लिमेंटरी ग्रांट म्हणजे अनुपूरक अनुदानामध्ये. दुसरा ॲडिशनल ग्रांट, याला मराठीमध्ये म्हणतात अतिरिक्त अनुदान. ॲडिशनल ग्रांट, अतिरिक्त अनुदान. ओके, म्हणजे काय? अर्थसंकल्पात विचारात न घेण्यात आलेली एखादी खर्चाची बाब नंतर उपस्थित झाली तर, म्हणजे ज्यावेळी अर्थसंकल्प मंजूर झाला, आता अर्थसंकल्प तुम्हाला माहिती आहे की ज्या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प असतो त्याच्या सुरुवातीला तो मांडला जातो, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी इमॅजिन होत नाहीत. समजा काहीतरी राष्ट्रीय महत्त्वाचा प्रश्न उद्भवला, काहीतरी परकीय आक्रमण झालं किंवा काही नैसर्गिक आपत्ती आली की ज्याच्याविषयी आपण त्यावेळी विचार करूच शकत नव्हतो. ओके, असा एखादी खर्चाची बाब नंतर उद्भवली तर त्याच्यासाठी जे मागितले जाते ग्रांट त्याला आपण म्हणतो ॲडिशनल ग्रांट, म्हणजे अतिरिक्त अनुदान. ओके, अर्थसंकल्पात विचारात न घेण्यात आलेली एखादी खर्चाची बाब. आता पुढची जी अनुदानाची मागणी आहे ती म्हणजे अधिक अनुदान किंवा एक्सेस ग्रांट. ओके, समजा चालू वर्षात एखाद्या बाबीवरील खर्च हा संसदेने संमत केलेल्या खर्चापेक्षा अधिक झाला. आता याच्यामध्ये अत्यंत सूक्ष्म फरक आहे. कशामध्ये? आता तुम्ही म्हणाल सर इथे पण सप्लिमेंटरी जी ग्रांट होते अनुपूरक, याच्यात पण अधिक पैसे लागणार होते, याच्यात पण अधिक पैसे, मग याच्यात फरक काय? तर मित्रांनो फार महत्त्वाचा फरक आहे, तो तुम्ही लक्षातच ठेवला पाहिजे. सप्लिमेंटरी ग्रांटमध्ये काय असतं की समजा सांस्कृतिक मंत्रालयासाठी 100 कोटी रुपये विनियोजन विधेयकात मंजूर केलेले होते आणि 100 कोटी रुपये वापरले गेले आणि आणखी 20 कोटी रुपये पाहिजे आहेत. ओके, तर ते 20 कोटी रुपये मागण्यासाठी ही अनुपूरक ग्रांट असेल. ओके, पण एक्सेस ग्रांटमध्ये काय? एक्सेस ग्रांट म्हणजे काय की आता बघा याच्यात 100 कोटी रुपये खर्च झाले होते आणि अजून 20 कोटी रुपये पाहिजे होते. याच्यात काय होतं की 100 कोटी रुपये मंजूर केलेले होते पण 120 कोटी रुपये खर्च करून टाकले. लक्षात घ्या, 120 कोटी रुपये खर्च करून टाकले आणि बिलं बाकी आहेत, समजा 20 कोटी रुपयांची बिलं द्यायची बाकी आहेत आणि खर्च मात्र करून टाकले. लक्षात घ्या, इथे जे एक्स्ट्रा पाहिजे होते त्याचा खर्च केलेला नव्हता, ते त्यांनी मागितले, 100 कोटी मंजूर होते तेवढेच खर्च केले आणि आणखी एक्स्ट्रा मागितले. इथे काय केलं की 100 कोटी रुपये मंजूर झालेले होते आणि 120 कोटी रुपये खर्च करून टाकले आधीच. आणि मग आता लक्षात आलं की अरे आपल्याला तर 100च कोटी रुपये अलाउड होते आणि आपण 120 कोटी रुपयांचा खर्च करून टाकला. आता हे 20 कोटी रुपये द्यायचे आहेत देणेदारांचे, आता संसदेकडे मागावे लागतील, कारण यावरच्या 20 कोटींना संसदेची संमतीच नव्हती. कारण आपल्याला माहिती आहे की विनियोजन कायद्याने मंजूर केलेलेच पैसे खर्च करता येतात, मग या 20 कोटीला संसदेची मंजुरीच नव्हती. मग हे 20 कोटी रुपये घेऊन एक्सेस ग्रांट म्हणजे अधिक अनुदानाच्या मागणीच्या रूपात मांडलं जातं की हे 100 कोटीच रुपये आम्हाला मंजूर होते, आमच्याकडनं चुकून 20 कोटी रुपये एक्स्ट्रा खर्च होऊन गेले, पण आता खर्च होऊन गेलेले आहेत, हे आम्हाला मंजूर करून द्या, याला म्हणतात एक्सेस ग्रांट. ओके, तर ही जी अधिक अनुदानाची म्हणजे एक्सेस ग्रांटची मागणी असते ही संसद पुढच्या आर्थिक वर्षात मंजूर करते, कारण अतिरिक्त खर्च आधीच झालेला असतो आणि कारण हे 20 कोटी रुपये एक्स्ट्रा खर्च करून टाकलेले आहेत, त्याच्यात एक ॲडिशनल गोष्ट करावी लागते, ती म्हणजे संसदेची जी लोकलेखा समिती आहे, संसदेच्या समित्या आपण नंतर बघणार आहोत, लोकलेखा समितीची मंजुरी आवश्यक असते, कारण मग ते चेक करतील की बाबा हे खरंच 20 कोटी रुपये तुम्ही एक्स्ट्रा खर्च करून टाकले, हे खर्च करण्यामागे तुमचा योग्य उद्देश होता ना, चूक कसं काय झाली, तुम्हाला कळलं नाही का की 100 कोटी रुपये वगैरे वगैरे, हे सगळं चेक करून मग लोकलेखा समितीची मंजुरी आवश्यक असते आणि मगच ती एक्सेस ग्रांट म्हणजे अधिक अनुदानाच्या रूपाने संसदेसमोर मांडता येते. ओके, सो हा फरक लक्षात ठेवा. नेक्स्ट, कलम 116 मध्ये लेखानुदान, प्रत्ययानुदान आणि अपवादात्मक अनुदान असा उल्लेख आहे. इंग्लिशमधले वर्ड नक्की लक्षात ठेवा. लेखानुदान म्हणजे वोट ऑन अकाउंट. आता वोट ऑन अकाउंट आपण इतक्या ठिकाणी बघितलेलं आहे की मी जास्त रिपीट करत नाही. कलम 113 मध्ये आपल्याला माहित आहे की अनुदानाच्या मागण्या मंजूर झाल्यानंतर आणि कलम 114 अंतर्गत विनियोजन विधेयक मंजूर होण्याच्या आधी लोकसभेला वर्षाच्या त्या काही भागासाठी एकूण अंदाजित खर्चापैकी काही अनुदान आगाऊ देण्याचा अधिकार असतो. आपल्याला माहित आहे की अनुदानाच्या मागण्या म्हणजे डिमांड्स फॉर ग्रांट्स किंवा डिमांड्स ऑफ ग्रांट्स या मंजूर झाल्या, पण विनियोजन विधेयक अजून मंजूर झालेलं नाही, तर याचा मधला जो काळ असतो, या मधल्या काळात जर पुढचं आर्थिक वर्ष सुरू होऊन गेलं तर मंत्रालयांना खर्चासाठी अलाउड नसतं ना, कारण विनियोजन विधेयकाशिवाय खर्च करता येत नाही, मग सरकार कामकाज चालवणार कसं? म्हणून अनुदान मागण्या मंजूर झाल्यानंतर पण विनियोजन विधेयक मंजूर होण्याच्या आधी मधला जो काळ असतो या मधल्या काळात सरकारला आपला खर्च भागवण्यासाठी एक आगाऊ अनुदान दिलं जातं, यालाच वोट ऑन अकाउंट म्हणतात, लेखानुदान म्हणतात. सोप्या भाषेमध्ये बजेट मांडल्यापासून तर बजेट पास होईपर्यंत मधल्या काळात असं पण लक्षात ठेवलं तरी चालेल. ओके, याला लेखानुदान म्हणजेच काय, वोट ऑन अकाउंट म्हणतात. याची मंजुरी लोकसभा देते आणि त्याचे पैसे संचित निधीतून काढण्यासाठी संसद कायद्याद्वारे प्राधिकृत करू शकते, हे आपल्याला माहीतच. ते झालं वोट ऑन अकाउंट. पत अनुदान किंवा प्रत्यय अनुदान किंवा वोट ऑफ क्रेडिट, इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा वोट ऑफ क्रेडिट, याला मराठीत म्हणतात पत अनुदान किंवा प्रत्ययानुदान.
अचानक आणि अनपेक्षितपणे निर्माण होणारी मागणी. भविष्यात संभाव्य असणाऱ्या एखाद्या अनिश्चित स्वरूपाच्या खर्चाची काटेकोर तरतूद अर्थसंकल्पात शक्य नाही. ओके, म्हणून असे काही अनपेक्षित गोष्टीसाठी खर्च करण्यासाठी ही वोट ऑफ क्रेडिट मागितली जाते. इंग्लिशमध्ये प्रत्यक्ष कायद्यामध्ये उल्लेख कसा आहे संसदे सॉरी राज्यघटनेमध्ये, grant for meeting an unexpected demand, अनपेक्षित खर्च, upon the resources of India when on account of the magnitude or indefinite character of the service the demand cannot be stated with the details ordinarily given in the annual financial statements. म्हणजे नॉर्मली बजेट मांडत असताना ज्या गोष्टीचा अगदी स्पष्टपणे उल्लेख बजेटमध्ये करता येत नाही, अशा काही अनपेक्षित गोष्टी स्वरूपाच्या खर्चासाठी होणारी मागणी म्हणजे वोट ऑफ क्रेडिट. हे अशा खर्चासाठी म्हणजे हा एक प्रकारचा ब्लँक चेक असतो, याला पण लोकसभा मंजुरी देते. Okay, so vote of credit. तिसरं असतं अपवादात्मक अनुदान, याला इंग्लिशमध्ये म्हणतात एक्सेप्शनल ग्रांट. याची जी ॲक्च्युअल राज्यघटनेमध्ये उल्लेख आहे तो असा आहे की exceptional grant which forms no part of the current service of any financial year. म्हणजे समजा हे फायनान्शियल इयर चालू आहे 24-25, म्हणजे आता 23-24 चालू आहे, या 23-24 फायनान्शियल इयरमध्ये अशी एखादी सर्व्हिस म्हणजे असं एखादी खर्चाची बाब आहे की जी सध्या अस्तित्वातच नाही, अशा एखाद्या चालू खर्चाशी संबंधित नसलेल्या विशिष्ट उद्देशासाठी एक्सेप्शनल ग्रांट, म्हणजे एकदमच एक्सेप्शनल की त्या प्रकारच्या खर्चाचं, म्हणजे हा अनपेक्षित वगैरे नाहीये, आहे रेग्युलर पद्धतीचा खर्च, पण तो ज्या प्रकारचा आहे तो प्रकार आतापर्यंत अस्तित्वात नव्हता या पद्धतीने. ओके, याला पण मंजुरी लोकसभा देते. चौथा प्रकार आहे सांकेतिक अनुदान किंवा याला म्हणतात टोकन ग्रांट. तर याचं सिंपल वर्डिंग असं आहे बघा, एका बाबीवरील खर्च दुसऱ्या नवीन बाबीवर वळवण्यासाठी, याला इंग्लिशमध्ये म्हणतात रिअप्रोप्रिएशन किंवा पुनर्विनियोजन. म्हणजे काय की समजा सांस्कृतिक मंत्रालयाला 100 कोटी रुपये दिले होते आणि ग्राम विकास मंत्रालयाला पण 100 कोटी रुपये दिले होते, तर सांस्कृतिक विकास मंत्रालयाचे समजा 80 कोटी रुपये खर्च होणार आहेत, यांच्याकडे 20 कोटी रुपये उरणार आहेत आणि यांना 20 कोटी रुपये एक्स्ट्रा पाहिजे आहेत, तर हे 20 कोटी रुपये एका बाबीवरील खर्चावरून दुसऱ्या बाबीवर वळवण्यासाठी सांकेतिक 1 रुपयाच्या प्रतिमात्मक रकमेची मागणी लोकसभा समोर ठेवली जाते. किती? 1 रुपयाची मागणी ठेवली जाते.
हे पुनर्विनियोजन आहे, म्हणजे आधी या 20 कोटीचं नियोजन होतं सांस्कृतिक मंत्रालयाकडे, आता त्याचं पुनर्विनियोजन करायचं आहे ग्रामविकास मंत्रालयाकडे. मग किंवा एका खर्चाच्या बाबीकडून दुसऱ्या खर्चाच्या बाबीवर ते वळवायचे आहेत अनुदान, तर त्याच्यासाठी सांकेतिक अनुदान म्हणजे टोकन ग्रांट म्हणजे 1 रुपयाचं प्रतिमात्मक मागणी केली जाते. ओके, राईट. नेक्स्ट, मागणी मान्य करण्यात आली तर रक्कम नवीन बाबीसाठी उपलब्ध करून जाते. केवळ खर्च एका बाबीकडून दुसऱ्या बाबीकडे हस्तांतरित होतो, नवीन खर्च होत नाही. लक्षात घ्या, इकडचे 20 कोटी रुपये फक्त इकडे गेले, एकूण खर्चात फरक पडला का? नाही, फक्त एका बाबीकडून दुसऱ्या बाबीकडे गेला. ओके, ठीक. सर्व प्रकारच्या अनुदानाच्या मागण्यांसाठी साधारण अर्थसंकल्पासारख्याच पद्धतीचा अवलंब, म्हणजे रेग्युलर अर्थसंकल्प ज्या स्टेजेसमधून जातो त्या स्टेजेसमधून जातो. झालं. तर अशा पद्धतीने हे एक्सेप्शनल ग्रांट्स, लेखानुदानं वगैरे झाली आपली. आता समजा एखाद्या राज्यामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू आहे, मग तिथलं राष्ट्रपती राजवट लागू असेल तर तिथे समजा विधानसभा अस्तित्वात नाही, सस्पेंडेड आहे, निलंबित आहे, मग त्यांचा अर्थसंकल्प कोण मांडणार? तर त्यांचा अर्थसंकल्प डायरेक्टली लोकसभेसमोर मांडला जातो. कोणता? ज्या राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट आहे. तसंच जे केंद्रशासित प्रदेश आहेत आणि जिथे विधानसभा नाही, केंद्रशासित प्रदेश आहे आणि विधानसभा नाही, त्यांचा पण बजेट कोणाकडे मांडला जातो? लोकसभेला मांडला जातो. ओके, लक्षात ठेवायचं, ज्या राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू आहे त्यांचा बजेट लोकसभेसमोर मांडला जातो आणि जे केंद्रशासित प्रदेश आहेत आणि जिथे विधानसभा नाही त्यांचा पण बजेट लोकसभेला सादर केला जातो. आणि केंद्रीय अर्थसंकल्पासारखंच त्याची पण पद्धत असते, मात्र लोकसभेचे सभापती त्याच्यात काही बदल करू शकतात थोडेफार. Okay, right. आता याच्यानंतर 2-3 महत्त्वाची कलमं याच सेक्शनमध्ये येतात. त्याला जे टायटल आहे राज्यघटनेमध्ये ते आहे सर्वसाधारण कार्यपद्धती, प्रोसिजर जनरली, सर्वसाधारण कार्यपद्धती. याच्या अंतर्गत हे 4-5 कलमं आहेत, त्याच्यातले आपण फक्त महत्त्वाची कलमं घेणार आहोत. कलम क्रमांक 118 याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की कार्यपद्धतीचे नियम म्हणजे रुल्स ऑफ प्रोसिजर. याच्यात महत्त्वाचं काय आहे? महत्त्वाचं असं आहे की संसदेच्या प्रत्येक सभागृहाला आपली कार्यपद्धती आणि कामकाजाचे विनिमयन करण्यासाठी नियम करता येतील. ओके, म्हणजे काय केलंय की संसदेचं कामकाज कसं चालेल हे राज्यघटनेने कोणावर सोपून दिलेलं आहे? त्या त्या सभागृहांवर सोपून दिलेलं आहे. म्हणजे लोकसभेचं कामकाज कसं चालावं हे लोकसभेने ठरवावं, राज्यसभेचं कामकाज कसं चालेल हे राज्यसभेने ठरवावं. त्यांना नियम करण्याची मुभा आहे आणि त्यानुसार लोकसभेने पण आपले नियम तयार केलेले आहेत, राज्यसभेने पण यांनी आपले नियम तयार केलेले आहेत. त्यांना म्हणतात rules of procedure and conduct of business. बघा, आपण जे question hour बघितला तर बघा प्रश्नोत्तरांचा तास, शून्य प्रहर, नंतर ते वेगवेगळे हे मोशन्स वेगवेगळे आपण बघितलं, प्रस्तावाचे प्रकार वगैरे, हे सगळे कशात येतात? Rules of procedure and conduct of business. हे कोणी तयार केलेले आहेत? लोकसभेने आपले तयार केलेले आहेत, राज्यसभेने आपले केलेले आहेत. आणि हे तयार करण्याचे अधिकार कोणी दिलेले आहेत? राज्यघटनेने दिलेले आहेत कलम 118 मध्ये. क्लिअर? सिंपल. नेक्स्ट, कलम 120, संसदेमध्ये वापरावयाची भाषा. तर लक्षात ठेवा मित्रांनो, कलम 120 मध्ये दिलेलं आहे की संसदेमध्ये कोणती भाषा वापरली जाईल. तर कोणती भाषा वापरली जाईल? जे मूळ कलम 120 आहे त्याच्यात असं लिहिलेलं आहे की संसदेतील कामकाज हिंदीतून किंवा इंग्रजीतून चालवण्यात येईल, हिंदी ऑर इंग्लिश. मात्र तिथे असं पण लिहिलेलं आहे की जर एखाद्या सदस्याला आपले विचार हिंदी किंवा इंग्रजीतून व्यवस्थित मांडता येत नसतील तर लोकसभेचे सभापती किंवा राज्यसभेचे अध्यक्ष, चेअरमन हे त्या सदस्याला त्याच्या मातृभाषेतून बोलण्याची संमती देऊ शकतात. म्हणजे एकदा फक्त संमती घ्यावी लागते. मध्यंतरी तुम्ही बघितलं असेल बघा की महाराष्ट्रातल्या ज्या एक मंत्री आहेत श्रीमती भारती देशमुख मला वाटतं ना, ज्या आरोग्य मंत्रालयामध्ये आहेत, तर त्यांनी मराठीतनं भाषण केलं होतं. तामिळनाडूचे बरेच जण काही वेळा त्यांच्या लँग्वेजमधनं भाषण करतात. ओके, तर त्याच्यासाठी अध्यक्षांची मात्र संमती घ्यावी लागते. आणि दोन्ही सभागृहांमध्ये तात्काळ भाषांतराची तरतूद पण करण्यात आलेली आहे. आता या कलम 120 मध्ये असं लिहिलेलं होतं, एकतर लिहिलेलं आहे की संसदेचं कामकाज हिंदीतून किंवा इंग्रजीतून होईल, मात्र हा जो इंग्रजीतून शब्द होता, इंग्रजीतून शब्द हा 15 वर्षानंतर काढून टाकण्यात येईल अशी व्यवस्था होती कलम 120 मध्ये ओरिजिनल. म्हणजेच त्याचा अर्थ काय की 15 वर्षापर्यंत, म्हणजे 50 पासून, 50 मध्ये आपली राज्यघटना अस्तित्वात येईल, तिथून 15 वर्ष म्हणजे 1965 पर्यंत हिंदीतून किंवा इंग्रजीतून कामकाज चालेल, पण 65 म्हणजे 15 वर्ष झाले की इंग्रजीतून हे शब्द वगळण्यात येतील, म्हणजे कामकाज हिंदीतून चालेल अशी व्यवस्था होती मूळ राज्यघटनेमध्ये. पण 1965च्या आसपास ज्यावेळी हे जवळ यायला लागलं की आता संसदेचं कामकाज फक्त हिंदीतनं होईल, तर मोठ्या प्रमाणावर याला जे दक्षिणेतले राज्य आहेत विशेष करून त्यांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर विरोध झाला की हिंदी बरोबर इंग्लिशसुद्धा राहायला पाहिजे. आणि मग ते मोठं आंदोलन झालं, विशेष करून तामिळनाडूमध्ये त्या बाबतीत मोठं आंदोलन झालं. हे त्यावेळेचे फोटो आहेत. आणि म्हणून मग कार्यालयीन भाषा कायदा 1963 हा करण्यात आला, Official Languages Act 1963. हां, Official Languages Act 1963 याच्यानुसार इंग्रजी भाषेचा वापर हा हिंदीबरोबर चालू ठेवण्याची संमती देण्यात आलेली आहे. कारण जे साऊथचे स्टेट्स आहेत त्यांची एक पर्टिक्युलर भाषा आहे, इन्क्लुडिंग महाराष्ट्र.
आणि हिंदी त्यांच्यावर जबरदस्तीने लादणं हे अदरवाईज पण योग्य नाही. आधीपासून भारताच्या सरकारची पण अशीच पॉलिसी राहिलेली आहे की हिंदीला चालना द्यायची, प्रोत्साहन द्यायचं, पण लादायची नाही. ओके. आणि ज्या साऊथच्या भाषा आहेत त्या फार डिस्टिंक्ट आहेत, डिफरंट आहेत. एक वेळ मराठी तरी खूप सारी याला जवळ आहे, कोणाला? हिंदीला, कारण दोघांची स्क्रिप्ट सारखी आहे. हिंदी पण देवनागरीतनं लिहिली जाते, मराठी पण देवनागरीतनं लिहिली जाते. पण जर आपण आणखी साऊथमध्ये गेलो म्हणजे मग तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, त्यांच्या लिप्या पण वेगळ्या आहेत. म्हणजे लिपी पण पूर्ण वेगळी आहे आणि त्याच्यामुळे ते पूर्ण डिस्टिंक्ट भाषा आहे आणि त्याच्यामुळे इंग्लिशमधनं ते चालू राहिलं पाहिजे. आता मध्यंतरी पण जी नवीन एज्युकेशन पॉलिसी झाली होती त्याच्यात पण जो लँग्वेजचा फॉर्म्युला आहे त्याच्यावरनं पण मोठ्या प्रमाणावर विरोध दर्शवण्यात आला होता. सो बेसिकली काय की जी विविधता आहे ती जपली गेली पाहिजे, एकात्मता तर राखली गेली पाहिजेच, पण एकात्मता तेव्हाच राखली जाते जेव्हा विविधता जपली जाते, असं साधारणतः ओव्हरऑल बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. ते योग्य पण वाटतं. त्यानुसार मग या ऑफिशियल लँग्वेजेस ॲक्ट 1963नुसार इंग्रजी भाषेचा वापर कंटिन्यू करण्यात आलेला आहे संसदेमध्ये. Okay, right. Next, कलम 121, संसदेतील चर्चेवर निर्बंध, restriction on discussion in parliament. म्हणजे काय? सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा उच्च न्यायालयाच्या कोणत्याही न्यायाधीशाने आपली कर्तव्य पार पाडताना केलेल्या कृतीबाबत संसदेत कोणतीही चर्चा करता येणार नाही. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील किंवा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, ते त्यांचा निर्णय देत असताना किंवा त्यांचं कार्यालयीन काम करत असताना त्यांची जी काही वागणूक असेल, ते त्यांनी जे काही निर्णय घेतलेले असतील, त्यांचे जे काही विचार असतील, त्याच्यावर संसदेत चर्चा करता येणार नाही. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांचं स्वातंत्र्य अबाधित राखणे. ओके, म्हणजे आता समजा जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, मुख्य न्यायाधीश आहेत श्री चंद्रचूड साहेब, यांनी चंदीगडमध्ये जे इलेक्शन झालं त्या चंदीगडच्या इलेक्शनमध्ये ते जे रिटर्निंग ऑफिसर होते त्यांना बोलवलं, त्यांना बोलून त्यांना विचारलं की तुम्ही किती याच्यावर फुल्या मारल्या होत्या, 8 मतपत्रिकांवर फुला मारल्या होत्या, मारल्या होत्या का नाही मारल्या होत्या, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि मग ती मतं ग्राह्य धरण्यात येऊन तो निकाल पलटवण्यात आला. हे करत असताना त्यांनी जी सगळा निर्णय दिला, जे कामकाज चालवलं, त्याच्यात संसदेला काहीही चर्चा करता येणार नाही. जर तशी चर्चा व्हायला लागली तर मग न्यायालयांचं जे अस्तित्व आहे, स्वतंत्र अस्तित्व, ते धोक्यात येईल आणि न्यायालय हे लोकशाहीचा एक मोठा आधारस्तंभ आहे आणि म्हणून ही तरतूद घटनेनेच करून ठेवलेली आहे कलम 121मध्ये. ओके, मात्र त्या न्यायाधीशाला पदावरून दूर करण्याच्या प्रस्तावावर चर्चा करताना मात्र त्याच्या वागणुकीचं किंवा त्याच्या निर्णयाचं अनालिसिस त्याच्यावर चर्चा होऊ शकते. केव्हा? जर डायरेक्ट त्या न्यायाधीशाला पदावरून दूर करण्याचाच प्रस्ताव संसदेत आलेला असेल, नॉर्मली जो महाभियोग चालवला जातो न्यायाधीशांवर वगैरे, तो चालवला जाताना मात्र त्यांच्या कामकाजावर, त्यांच्या निर्णयांवर चर्चा करता येईल, अदरवाईज चर्चा करता येणार नाही. आणि याच पद्धतीने दुसरी पण हे केलेली आहे मग लगेच पुढच्या याच्यामध्ये की न्यायपालिका आणि कार्यपालिका यांचं स्वातंत्र्य अबाधित राहावं. जसं न्यायालयांच्या या निर्णयांची किंवा न्यायाधीशांच्या वर्तणुकीची चर्चा संसदेत करता येणार नाही, त्याचप्रमाणे संसदेमध्ये ज्या काही प्रोसिडिंग्ज होतात त्या प्रोसिडिंग्जच्या बाबतीत न्यायालयांना अधिकार नाही. They shall not be called in question. म्हणजे समजा लोकसभेमध्ये काही झालं, आता बऱ्याच वेळी विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षावर आरोप करतात की आम्हाला बोललं दिलं जात नाही किंवा आमचे प्रश्न घेतले जात नाहीत किंवा आमच्या बोलण्याच्या वेळी माईक बंद करून दिला जातो वगैरे वगैरे. याच्यावर न्यायालयांमध्ये चर्चा होणार नाही, जेणेकरून संसदेची स्वायत्तता पण अबाधित राहावी. त्याच्यानंतर no officer or member of parliament whom powers are vested by constitution regulating procedure or conduct of the business. म्हणजे थोडक्यात काय, कोणते अधिकारी किंवा सदस्य असतात संसदेमध्ये की जे कामकाजाचं नियमन करतात? मुख्यतः लोकसभेचे सभापती, उपसभापती आणि राज्यसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, चेअरमन, व्हाईस चेअरमन. तर हे जे आहेत जे लोकसभा आणि राज्यसभेच्या कामकाजाचं नियमन करतात, ओके, त्यांच्यावर न्यायालयाचा कोणताही अधिकार असणार नाही. म्हणजे त्यांनी जे निर्णय घेतले संसदेमध्ये, म्हणजे त्यांनी समजा तहकूब केली संसद, त्यांनी एखादा प्रस्ताव नाकारला, म्हणजे जे मोशन्स असतात त्या वगैरे वगैरे, त्यांचं जे नियमन करणारे हे जे अधिकारी आहेत म्हणजे सभापती, उपसभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या कृतीला न्यायालयांमध्ये आव्हान देता येणार नाही. ओके, तर अशा पद्धतीने 121मध्ये न्यायालयांची स्वायत्तता अबाधित राखलेली आहे, तर 122मध्ये संसदेची स्वायत्तता अबाधित राखलेली आहे. यालाच आपण म्हणतो balance of power, checks and balances. Okay, या पद्धतीने. सो विथ this आपण अर्थसंकल्प आणि संसदीय प्रक्रिया याच्यावरचे सर्व व्हिडिओ संपवलेले आहेत आणि मला खात्री आहे की याच्यातून तुम्हाला अगदी क्लॅरिटी आली असेल. Right, thank you very much.